श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट शिवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार, मी माधवी महाजन. आज आपण आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय नामस्मरण भक्ती यावर चिंतन करणार आहोत. नवविधा भक्तीमधली तिसरी भक्ती म्हणजे नामस्मरण भक्ती. भारतीय तत्त्वज्ञान सांगतं की ब्रह्म हेच अंतिम सत्य आहे. नरदेह प्राप्त झाल्यानंतर जीवाचं एकमेव ध्येय म्हणजे परमेश्वराची प्राप्ती. हे ध्येय साध्य करूनच जीवनाचं सार्थक होतं. भगवंताचा शोध घेणं हेच मानवाचं सर्वोत्तम प्रयोजन आहे. कलियुगामध्ये नामस्मरणा इतकं प्रभावी दुसरं साधन नाही असं आपल्या संतांनी आणि शास्त्रांनी देखील सांगितलंय. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये असं स्पष्ट सांगितलंय की सत्ययुगात ध्यानाने, त्रेतायुगात यज्ञाने, द्वापारयुगात विधीपूर्वक पूजा अर्चेने आणि कलियुगात नामसंकीर्तनाने परमपद प्राप्त होतं. आपण जर संतांचं कार्य बघितलं तर त्यांनी नेहमी अज्ञानी जीवांना सावध केले. संतांची शिकवण आपल्या मनाचा वेध घेते. त्याचं कारण माहिती आहे, त्यांनी स्वतः आधी अनुभव घेतला आणि मगच उपदेश केला. त्यांच्या मते जे शाश्वत आहे, कायमस्वरूपी टिकणारं आहे, ते सोडून जे नाशवंत आहे त्याच्या मागे धावणं हे व्यर्थ आहे. त्यांचं वैशिष्ट्य हे की समाजाकडून कितीही त्रास झाला तरी ते कधीही विचलित झालेले नाहीत. उलट बुडते हे जन देखवेना डोळा, येतो कळवळा म्हणूनी या वृत्तीने त्यांनी त्रास देणाऱ्यांचं पण कल्याण व्हावं म्हणून प्रयत्न केले. वासना आणि विकार यांच्या आहारी गेलेल्या लोकांना संतांनी अनेक साधना मार्ग दाखवले, पण शाश्वताशी नातं जोडण्यासाठी नामस्मरण हे सर्वात सोपं, प्रभावी आणि सर्वांना सहज साध्य होणारं साधन त्यांनी आपल्याला सांगितलं.
आता नामस्मरण म्हणजे नेमकं काय? तर साधू संत ज्या परमशक्तीला नाम म्हणतात ते नाम म्हणजेच भक्ताला परमेश्वराशी जोडणारा अमोघ दुवा. त्याचं सतत स्मरण म्हणजे नामस्मरण. हे नामस्मरण करताना आपण ज्याचं नाम घेतो तोच खरा आहे आणि त्याच्या सत्तेनी सर्व घडतं आहे ही जाणीव आपल्या अंतःकरणात जागी राहते. हाच नामस्मरण भक्तीचा गाभा आहे. जसं गंगाजळाचा एक थेंब सुद्धा पवित्र मानला जातो, तसंच भगवत नामाचा एक थेंबही अंतःकरणाला शुद्ध करतो. पण नाम घ्यायचं ते केवळ ओठानी नाही, मन, वाणी आणि हृदय एकत्र आलं तरच तो नामजप भक्ताला खरी आत्मिक शांती आणि आनंद देतो. मानवी जन्म मिळाल्यावर परमेश्वर प्राप्ती हेच जीवाचं अंतिम ध्येय असलं तरी प्रत्यक्षात मात्र सामान्य जीव वासनेत इतका गुरफटून जातो की त्याला तसं जगण्यातच स्वतःचं हित आहे असं वाटत राहतं आणि त्यामुळे तो आपल्या मूळ ध्येयापासून दूर जातो. अशा जीवांच्या कल्याणासाठी संतांनी एकच अमोघ औषध दिलं आणि ते म्हणजे नामस्मरण. या उपायाने प्रपंच आणि परमार्थ दोन्ही सहज साधता येतं हा विश्वास संतांनी आपल्याला दिला. भगवद्गीतेमध्येही सांगितलं आहे की सर्व यज्ञामध्ये जपयज्ञ सर्वश्रेष्ठ आहे. नामसाधना अशी साधना आहे जी साधकाला जन्म मृत्यूच्या चक्रातनं मुक्त करते आणि पापाचे डोंगर नष्ट करते. सतत सुखाच्या शोधात असलेल्या माणसांना कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा सुखापेक्षा दुःखालाच अधिक सामोरं जायला लागतं. कारण या दुःखाचं मूळ काय आहे माहिती आहे? देहबुद्धी. विषय वासना, विकार, अनिश्चित आयुष्य यामुळे मनामध्ये निर्माण होणारी भीती, सततची काळजी, चिंता ही सगळी देहबुद्धीची लक्षणं आहेत. या अवस्थेतनं बाहेर पडायचं असेल तर देहबुद्धी सोडून आत्मबुद्धी जागृत होणं आवश्यक आहे आणि यासाठी नामस्मरण हे अत्यंत प्रभावी साधन आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला वाटतं की भक्ती म्हणजे उपास तापास, व्रतवैकल्य, पोथी वाचन. खरं तर यात गैर काहीच नाही आहे. निष्काम भावनेतनं केलेल्या या साधनांमुळे चित्तशुद्धी नक्की घडते, पण नामस्मरण या साधनेतनं चित्तशुद्धी तर होतेच, शिवाय मनात प्रेमभाव जागृत होतो.
नामसाधनेमुळे देहबुद्धी नाहीशी होते, वासनांचा क्षय होतो आणि मनावर विजय मिळवता येतो. गोंदवलेकर महाराजांनी नामस्मरणाला अनुसंधान असं नाव दिलंय. आता हे अनुसंधान म्हणजे काय, तर सतत भगवंताचं चिंतन करणं, त्याची अखंड जाणीव ठेवणं आणि मी भगवंताचा आहे ही जाणीव मनात दृढ करणं म्हणजे अनुसंधान. पण सामान्य मनुष्य विषयांच्या इतका आहारी जातो की त्याला मी विषयांचाच आहे असा भ्रम होतो आणि या भ्रमातून बाहेर पडण्यासाठी आणि खरी ओळख पटवून घेण्यासाठी अखंड नामजप हे सर्वात प्रभावी साधन आहे. या माध्यमातूनच मनाने सतत परमेश्वराचं चिंतन करून मी परमेश्वराचा आहे ही अखंड जाणीव ठेवणं महत्त्वाचं आहे. गोंदवलेकर महाराज काय सांगतात? माझं प्रत्येक कर्म भगवंताच्या इच्छेने, त्याच्याच सत्तेने आणि त्याच्याच कृपेने घडतंय. त्याची अखंड आठवण असणं म्हणजे नामस्मरण. प्रपंचात रमल्यामुळे आपल्याला सतत भगवंताचा विसर पडतो आणि हा विसर पडू नये म्हणून ही साधना आपल्याला अतिशय महत्त्वाची अशी ही साधना आपल्याला संतांनी सांगितली. आता हे नामस्मरण हे बाह्य कर्म नाहीये, तर ते अंतःकरणपूर्वक केलेलं कर्म आहे. नाम घेताना अनेकदा साधक जपाची माळ हातात घेतो. प्रत्येक मणी आपल्याला परमेश्वराची आठवण करून देतो. पण हे स्मरण यांत्रिक पद्धतीने न होता मनापासनं होणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाम घेताना माळ फिरत राहते, जीभ हलते, पण मन मात्र काय असतं, सगळीकडे फिरत असतं. ही झाली काय यांत्रिक पद्धत. अशी अवस्था उपयोगाची नाही. आता कबीराचा एक दोहा प्रसिद्ध आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती येतो. माला तो करमे फिरे, जिभ फिरे मुख माही, मनवा तो चहू दिशा फिरे, यह तो सुमिरन नाही. आणि मनाच्या श्लोकात समर्थांनी काय म्हटलंय, तर मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. म्हणजेच मन जर सतत कल्पना आणि विषयांच्या मागे धावत राहिलं तर परमेश्वर कसा मिळणार? आणि म्हणून नामस्मरणात भगवंत भेटीची तळमळ जागी राहणं आवश्यक आहे. आपलं प्रत्येक कर्म करताना हे भगवंताच्या इच्छेने घडतंय ही आठवण ठेवणं आणि ते सर्व कर्म त्यालाच अर्पण करणं हेच नामस्मरणाचं खरं वर्म आहे. सावतामाळ्याचं उदाहरण बघा बरं.
सावतामाळ्यांची वृत्तीच वेगळी होती, विठ्ठलमय झालेत ते. काय म्हणतात? कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, मिरची आणि कोथिंबीर हीच माझी पंढरी. त्यांचं कर्मस्थानच पंढरी होतं. संत चोखामेळा त्याच्या अस्थीमधनं विठ्ठल विठ्ठलचा गजर होत होता. तर जनाबाईंनी ज्या शेणाच्या गौऱ्या केल्या होत्या त्यामध्ये विठ्ठलाचं नाम गुंफलं होतं. अशा रीतीने संतांच्या जीवनातला प्रत्येक श्वास, प्रत्येक कृती ही भगवंताला अर्पण केलेली होती. नामस्मरण ही साधना स्थल, काल, परिस्थिती याच्या बंधनात अडकत नाही. समर्थांनी सांगितले ना, नित्यनेम प्रातःकाळी मध्यानकाळी सायंकाळी नामस्मरण सर्वकाळी करीत जावे श्रीराम. नामस्मरण अखंड चालू राहिलं पाहिजे. एक क्षणभरही भगवंताचा विसर पडू नये. अगदी चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखेही होता नाना उपभोग भोगिता नाम विसरू नये. नाम इतकं अंगी भिनलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत ते मनातून निसटता कामा नये. नामस्मरणामध्ये स्मरण हे अतिशय महत्त्वाचं आहे. समर्थांनी काय सांगितले नामस्मरण समासामध्ये? स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे. नामसाधनाच्या माध्यमातनं सतत त्याचं स्मरण ठेवलं तर मन आपोआप त्याच्या चिंतनात राहतं. मला एक सांगा, आपल्याला स्मरण कशाचं ठेवायला लागतं? ज्याचं विस्मरण होतं त्याचं, बरोबर ना? मग या विश्वातल्या मोहमायेत अडकल्यानंतर हे जगच सत्य आहे असा भ्रम होतो आणि त्यामुळे भगवंताचं विस्मरण होतं. त्याचं नित्यस्मरण राहावं यासाठी सतत नामस्मरण साधना महत्वाची आहे. या नामाबरोबर ज्याचं नाम घेतो त्याच्या गुणांचं स्मरण देखील तितकंच महत्वाचं आहे. भगवंताशी एकरूप होण्यासाठी त्याचं अखंड स्मरण आणि चिंतन नामजपातूनच साध्य होतं. नामस्मरण करणारा साधक पूर्णपणे शरणांगत असतो. समर्थांनी उपासना मार्गामध्ये स्मरण आणि चिंतन हे दोन शब्द वापरलेत बघा. मनाच्या श्लोकात ते काय म्हणतात? प्रभाते मनी राम चिंतित जावा, म्हणजे दिवसाची सुरुवात परमेश्वराच्या गुणांच्या चिंतनाने करावी. पहाटेचं वातावरण शांत आणि प्रसन्न असतं आणि त्यावेळच्या चिंतनामुळे साधकाला दिवसभर सकारात्मक ऊर्जा मिळत राहते आणि दिवसभर उत्साह कायम टिकून राहतो. ज्याच्या गुणांचं चिंतन करून आपण दिवसाला सुरुवात करतो त्याचं स्मरण दिवसभर सोबत राहणं अपेक्षित आहे. त्याचे एक सुंदर उदाहरण स्वामी गोविंद देवगिरी नेहमी सांगतात.
जर शून्य स्वतंत्र लिहिला तर त्याला काही किंमत नसते. त्याच्या मागे कितीही शून्य लावा त्याला काहीही अर्थ प्राप्त होत नाही. पण या शून्याच्या आधी जर एक हा आकडा लावला तर प्रत्येक शून्याला अर्थ प्राप्त होतो. शून्याच्या अलीकडे एक लावा, 10, 100, 1000, 10,000, बघा त्याची किती त्याचं मूल्य वाढत जाते. तसंच आपल्या आयुष्याला खरा आधार ही पहाटेची साधना आहे. ही साधना आहे ना, ती म्हणजे हा एक आकडा आहे. तो आधी असेल तरच नंतरच्या सगळ्या शून्यांना किंमत मिळते. पण जर हा एकच नसेल आणि फक्त शून्यच जोडत गेलो तर कितीही संख्या वाढली तरी खरं समाधान प्राप्त होत नाही. उलट लोभ, मोह हे विकार वाढतच जातात. आता आपण विवेकाने काय निर्णय घेतो हे महत्त्वाचं. आपण या शून्याच्या मागे पहाटेच्या साधनेचा एक्का जोडतोय का षडविकारांची शून्य लावून आयुष्य वाया घालवतोय, आपल्याच हातात आहे. अधिकाधिक अर्थप्राप्तीने मी सुखी होईन या मृगजळामागे धावून जीव अगदी थकून जातो. सुखाची प्राप्ती होते पण समाधान मात्र मिळत नाही. परिणामी जीव दुःखाच्या महासागरात सुखाच्या शोधात फिरत राहतो आणि खऱ्या आनंदापासून कायम वंचित राहतो. माणसाची हीच अज्ञानावस्था संतांना असह्य झाली, म्हणून त्यांनी नामाचं महत्त्व वारंवार समजून सांगितलेलं आहे. जीवाला या अज्ञानातून मुक्त करायचं, त्याला खरं ज्ञान द्यायचं, त्याची भौतिक आणि आध्यात्मिक उन्नती घडवायची, यासाठी नाम हे अखंड साधन संतांनी आपल्याला दिलं आहे हे लक्षात घ्या. समर्थांनी हरे राम हा मंत्र सोपा जपारे हे सांगून सगळ्यांना रामनामाचा मंत्र दिला. पण त्याचबरोबर हे नाम घेताना जाणीवपूर्वक समजून घेऊन आणि भावपूर्ण करणं महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा. नामसाधनेत कर्म करताना मी करता या भावापेक्षा राम करता हा भाव महत्त्वाचा आहे. घडे कर्म खोटे बहु तो दगारे हे सांगून समर्थ आपल्याला सावध देखील करतात. जर आपली कर्म पार पाडताना प्रामाणिकपणा नसेल तर केलेलं कर्म ही परमेश्वराशी केलेली प्रतारणा ठरते हे लक्षात घ्या. नामजपाचं सर्वात महत्त्वाचं सूत्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे आणि ते म्हणजे अहंकार दूर ठेवणं. मी केलं, माझ्या कष्टामुळे मी हे साम्राज्य उभं केलं असा अहंभाव हा माणसाचा शत्रू आहे. वेदांत सांगतो की अहंभाव हे प्रपंचाचं आणि परमेश्वराविषयीच्या अज्ञानाचं मूळ आहे.
हा अहंभाव नष्ट करण्यासाठी कर्माचं कर्तेपण भगवंताला अर्पण करावं. नामजप करताना प्रत्येक कर्माचा खरा कर्ता राम आहे हा भाव माणसाच्या वृत्तीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतो. या भवसागरातून तरून जायचं असेल तर समर्थ सांगतात, नामजप करा आणि खरं समाधान प्राप्त करून घ्या. हे नामच या भवसागरातनं आपल्याला तारून नेणार आहे. जो सतत हे नाम श्रद्धेने घेतो त्याचा निश्चित उद्धार होतो आणि आपल्या मनात रामनामावर विश्वास आणि दृढ श्रद्धा ह्याच्यामुळे निर्माण होते. रामनामाने उद्धार झालेला वाल्या कोळ्याचं चरित्र आपल्या सगळ्यांना परिचित आहे. अत्यंत निष्ठुर असलेल्या वाल्याने श्रीरामाचा जप निष्ठेने केला. स्वभावानुसार मरा मरा म्हणणारा वालाकोळी शेवटी रामनामाचा जप करताना राम राम म्हणू लागला. त्याच्या दिव्य तपामुळे तो महर्षी पदाला पोचला आणि त्याच्या हातून प्रभू रामचंद्राचं सुंदर असं चरित्र, महाकाव्य लिहिलं गेलं. नामाचा प्रभाव इतका आहे की दैत्य कुळात जन्माला आलेल्या प्रल्हादाला देखील नामाने उद्धारलं. बालपणापासून भगवंताच्या भक्तीत रंगलेला प्रल्हाद अनेक संकटांना सामोरा गेला. दुर्दैव असं की त्याच्या पित्यानेच त्याला मारण्याचा आदेश दिला, पण नामस्मरणामुळे प्रल्हादाने या सर्व संकटांना सहज तोंड दिलं. आता अत्यंत पापी असलेला अजामेळ याचा देखील रामनामामुळे उद्धार झालेली कथा आपल्याला पाहायला मिळते. अजामेळ अत्यंत दुर्वर्तनी असा ब्राह्मण होता. तो संगतीने बिघडला, पण अंतकाळी जेव्हा त्यांनी आपल्या मुलाला उद्देशून अरे नारायणा धाव अशी हाक मारली, अनाहूतपणे त्याच्या हात तोंडून परमेश्वराचं नाव निघालं. त्यामुळे त्याच्यावर आलेलं मृत्यूचं संकट नाहीसं झालं. आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही आयुष्यभर कसंही वागायला मोकळे, अंतिम समयी देवाचं नाव घेऊ म्हणजे झालं. पण ही गोष्ट इतकी सहज शक्य नाही बरं का. आयुष्यभर आपण जी सवय लावणार आहोत ना, तीच अंतिम समयी आपल्याला उपयोगी पडणार आहे. अजामिळाचा उद्धार झाला त्यामागे एक कारण होतं, ते म्हणजे त्यांनी पूर्वी केलेला जो सदाचाराचं वर्तन होतं आणि त्यांनी जी साधना केली होती त्यामुळे विष्णुदूत त्याच्याकडे धावले. त्याच्या पूर्व पुण्यामुळे तो सर्व पापातनं मुक्त झाला, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता ह्या अजामिळाप्रमाणेच पिंजऱ्यातला जो पोपट होता त्याचं नाव राम होतं आणि हे नाव सतत उच्चारल्यामुळे एका गणिकेचाही उद्धार झाला अशी कथा पुराणात येते. पण तिचं चरित्र, तिचा भाव लक्षात घेतला तर ह्या लोकांचा उद्धार का झाला हे तुमच्या लक्षात येईल. कथा नीट समजून घेणं हे तितकंच आवश्यक आहे. आता प्रत्यक्ष भगवान शंकर यांनाही रामनामाची प्रचिती आली होती.
जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा त्यातून जे हलाहल निर्माण झालं होतं ते शंकरांनी प्राशन केलं आणि त्यामुळे त्यांच्या शरीराचा दाह होऊ लागला. अनेक उपाय त्यांनी करून बघितले, पण शेवटी रामनामाचा जप केला आणि त्याच्या प्रभावाने त्यांचा दाह शांत झाला. हे रामनाम स्वतः भगवान शंकर आणि त्यांची पत्नी पार्वती ही सुद्धा आदराने जपते. जिणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. समर्थच म्हणतायत. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. शंकराला जणू त्याच्या नामाचा ध्यासच लागला. नामाचं महात्म्य किती सांगावं तितकं कमी आहे. त्याचा छंदच लावून घ्यायला हवा. अत्यंत सहज सोपी साधना, पण त्याचा छंद काही आम्हाला लागत नाही. खरं तर त्याला काही गुंतवणूक करायला लागत नाही, काही खर्च करायला लागत नाही, पण तरीही आपल्या हातून ही सहज साधना घडत नाही हेच खरं. वास्तविक आपल्याला या रामनाम नौकेत बसून रामनामात तल्लीन होऊन जायचंय आणि हा भवसागर तरून जायचा आहे. यासाठी अशांतीचं मूळ असणारं मन सतत सकारात्मक विचारामध्ये रमवायचं असेल तर समर्थ या अस्थिर मनाला श्रीरामाच्या संगतीत राहायला सांगतात. सार काय असार काय याचा विवेकाने विचार करून आपलं अंतःकरण राममय करण्याचा प्रयत्न करायला समर्थ सांगतात. जर स्वहित साधायचं असेल तर मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. मनाला रामचिंतनात राहून कल्याण साधायला समर्थ सांगतात. श्रीरामांवर नितांत श्रद्धा असणाऱ्या समर्थांनी श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्राचं पुरश्चरण केलं आणि आपल्या शिष्यांना देखील हाच मंत्र दिला. हा मंत्र म्हणताना राम माझा स्वामी आहे, माझा रक्षण करता आहे अशी साधकाची निष्ठा असणं आवश्यक आहे. सर्व दुःखातनं मुक्त करणारा असा हा रामनामाचा जप आहे. रामनाम ही अशी अपार अद्भुत शक्ती आहे की जीवनातल्या सर्व कष्टांचं निवारण त्यांनी होतं. श्रीराम माझा रक्षण करता आहे, सतत माझ्या हृदयात वास करत आहे अशी समर्थांची नितांत श्रद्धा होती. आजच्या काळात माणसांची ईश्वरावर श्रद्धा राहिलेली नाही. धर्माचं व्यापारीकरण झालंय. नकारात्मक विचारांच्या व्यक्ती कशा श्रेष्ठ आहेत हे पटवून देण्यात स्वारस्य वाटतंय. चांगल्याला वाईट आणि वाईटाला चांगलं म्हणण्यातच आणि त्यावर चर्चा करण्यात लोकांना धन्यता वाटते.
अशा या परिस्थितीमध्ये कोणत्याही दैवताची पूजा, उपासना लोकांना अवास्तव आणि अस्वीकार्य वाटते. वास्तविक या अध्यात्मशास्त्राने आपल्याला जी व्यापक शिकवण दिली त्यानुसार या विश्वाचा जो पसारा आहे त्या विश्वाचा मी एक घटक आहे आणि त्या विश्वाचे जे नियम आहेत त्याचं मी पालन करणं ही माझी जबाबदारी आहे. या विश्वाच्या निर्मात्याची जाणीव ठेवणं हे माझं कर्तव्य आहे याचं भान प्रत्येकाला असणं आवश्यक आहे. नामाच्या या दिव्य नौकेत बसून निश्चित आनंदमयी जीवन जगण्यात यशस्वी होऊ यात कोणतीच शंका नाही. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्यशरीर, महादोषांचे गिरिवर रामनामे नासती श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.